वेळ आहे पण पैसा नाही आहे, पैसा आहे पण फ्रीडम नाही आहे. तुम्ही सध्याच्या प्रोफेशनमध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये इतके गुरफटून गेलेत की जे स्वप्नातील आयुष्य जगण्यासाठी ह्या सगळा प्रवास तुम्ही सुरू केला होता, ते आयुष्यच तुमच्या वाट्याला येत नाही. हा जर तुमचा प्रॉब्लेम असेल ना, तर तुम्हाला मिलियन डॉलर कोच या प्रोग्रामला एकदा अटेंड करायला पाहिजे. या प्रोग्राममध्ये केवळ 90 मिनिटांमध्ये तुम्हाला वेळेचं, जागेचं आणि पैशांचं स्वातंत्र्य देऊ शकणाऱ्या ऑनलाईन कोचिंग आणि कन्सल्टिंग बिझनेसबद्दल मी बोलणार आहे. कशा प्रकारे तुम्ही तुमच्या कोचिंग बिझनेसला बिल्ड करू शकता, अगदी 60 मिनिटात तुमच्या कोर्सचा करिक्युलम तुम्ही त्याचा कसा तयार करू शकता, या कोर्सला एनरोल लोक करतील या प्रकारच्या जाहिराती तुम्ही कशा तयार करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑनलाईन सिस्टम आणि प्रोसेसेस आणि ऑटोमेशन वापरून या कोर्सला ऑटो पायलटवर तुम्ही कसं विकू शकता. सो तुम्हालाही तुमच्या वेळेचं, पैशाचं आणि जागेचं स्वातंत्र्य पाहिजे असेल काम करण्यासाठी, तर लगेच खालील लिंकला क्लिक करा आणि या मिलियन डॉलर कोच 90 मिनिटांच्या मास्टर क्लाससाठी रजिस्टर करा, ज्या ठिकाणी आपण मराठीतील सगळ्यात मोठी, जगातली सगळ्यात मोठी मराठी कोचेसची कम्युनिटी बिल्ड करतोय. धन्यवाद.